लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
साडेतीन मुहूर्तांपैकी एक पूर्ण मुहूर्त असलेल्या गुढीपाडव्याला काल शहरात फ्लॅट, प्लॉटसह विविध वस्तूंच्या खरेदीतून जवळपास पाचशे ते सहाशे कोटी रुपयांची उलाढाल झालेली आहे. सर्वाधिक उलाढाल रिअल इस्टेट आणि वाहन खरेदीतून झाली असली तरी सोन्याचे दर प्रचंड वाढलेले असताना तरी देखील सोन्याच्या बाजारात मात्र गेल्या वर्षी इतकाच उत्साह यावर्षी देखील कायम राहिलेला आहे. दरम्यान उन्हाचा कडाका असला तरी खरेदीसाठी नागरिकांमध्ये काल प्रचंड उत्साह होता. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर विशेषतः गाडी आणि सोने खरेदीला महत्त्व दिलं जातं. गुढीपाडव्याच्या दिनी सोन्याचे दर जीएसटीसह चौऱ्याहत्तर हजार रुपये इतक्या उच्चांकावर पोहोचले तरी सोने खरेदीमधील नागरिकांचा उत्साह हा कायम होता. नाशिक शहरातील प्राईम लोकेशन असलेल्या गंगापूर रोडवरील मयूर अलंकार या ठिकाणी सोने खरेदीसाठी लोकांनी विशेष पसंती दिल्याचं यावेळी पाहायला मिळालं. काल मंगळवारी एकाच दिवसात सोन्याचे दर नऊशे रुपयांनी वाढले. चांदीचे दर देखील प्रति किलोसाठी पंच्याऐंशी हजार पाचशे रुपयांवर जाऊन पोहोचलेले होते. तरी ग्राहकांची सोने खरेदीला पसंती असल्यानं सराफ व्यावसायिकांमध्ये देखील समाधानाचं वातावरण आहे.
नमस्कार नाशिक, मी मयूर राजेंद्र शहाणे, संचालक मयूर अलंकार. सर्व नाशिककरांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज गुढीपाडवा, साडेतीन मुहूर्तापैकी असलेला एक मुहूर्त. आजच्या दिवशी असं बघायला गेलं तर सोने खरेदीला फार महत्त्व आहे आणि त्याच अनुषंगाने आज नाशिककरांनी सोने खरेदीला खूप चांगला प्रस प्रतिसाद दिला आहे. सोन्याचे भाव जरी वाढलेले असतील, जरी सोन्याचे भाव एकाहत्तर हजार नऊशे बहात्तर हजार रुपये झालेले असतील, तरी देखील ग्राहकांमध्ये उत्साह तोच आहे आणि सोने खरेदी खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. येत्या का येत्या काळामध्ये सोन्याचे भाव पंच्याहत्तर हजार रुपये जाण्याची शक्यता आहे. तरी मी सर्व नाशिककरांना, सर्व गुंतवणूकदारांना असे आवाहन करेल का आपणास जर सोने खरेदी करायचे असेल तर नक्की हा योग्य वेळ आहे आणि ह्या भावात सोनं घ्यायला काहीच महाग नाही आहे. धन्यवाद.
तर काल गुढीपाडव्याच्या पूर्ण मुहूर्तावर नाशिकमध्ये तब्बल पाचशे ते सहाशे कोटींची उलाढाल झाल्याचा अंदाज जाणकारांनी व्यक्त केला आहे. यावर्षी विशेष म्हणजे गेल्या वर्षीच्या याच मुहूर्तापेक्षा यंदा चोवीस कॅरेट सोने प्रति दहा ग्रॅम करता एकवीस हजार शंभर रुपयांनी तर बावीस कॅरेट सोने अठरा हजार सहाशे वीस रुपयांनी महाग झालेले असताना देखील शहरात सोने खरेदीचा ओघ हा कायम राहिला. सराफ व्यावसायिकांमध्ये त्यामुळे आनंदी वातावरण आहे. तर काल मंगळवारी एकतीसशेहून अधिक दुचाकी, आठशेहून अधिक कारची विक्री तर किमान चारशे फ्लॅटची बुकिंग झाल्याचं त्या त्या क्षेत्रातील संघटनांच्या पदाधिकाऱ्यांकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. एकूणच काय तर नाशिककरांनी काल मोठ्या उत्साहात गुढीपाडव्याचा सण साजरा केलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.